नमस्कार, Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज तुम्हाला खरं तर असा प्रश्न पडला असेल की मी या सगळ्या परिसरामध्ये नेमकी कुठे उभी आहे. तर आत्तापर्यंत इतके भाग आपण ज्यांच्यासोबत होतो, डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांचं हे आहे रंगनाथ हॉस्पिटल आणि जिथं गोकुळ I V F सेंटरसुद्धा आहे. तर या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आज मी आलेली आहे. तुम्ही जर का बघितलं तर माझ्या आसपासच्या बाजूला हा हॉस्पिटलचा प्रवेशद्वार आहे किंवा ज्याला एंट्रन्स आहे असं आपण म्हणूया, आणि त्याच्या आतल्या बाजूला ही संपूर्ण एक ग्रीनरी आहे. आत्ता मी उभी आहे ती फोर व्हीलर पार्किंगमध्ये उभी आहे आणि यानंतर माझा जो पुढचा प्रवास सुरू होणार आहे तो प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आणि त्यानंतर आज आपण डॉक्टरांशी बोलणार आहोत. हॉस्पिटलमधली एकूण संपूर्ण व्यवस्था कशी आहे, तिथले कोणते कोणते विभाग आहेत, त्या विभागांचं काम कसं चालतं, मशिनरी कशी आहे, त्या मशिनरीचे नेमके आत्तापर्यंत डॉक्टरनी सांगितलेले जे आपल्याला उपयोग आहेत तर ते प्रत्यक्षात कसे आणले जातात, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल पुढचे काही एपिसोड आपण माहिती करून घेणार आहोत. पण मला असं वाटतंय की आपली ही प्रत्यक्ष हॉस्पिटलची जी टूर आहे तर त्या टूरला आता आपण सुरुवात करूया. चला. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर हा आहे तुम्ही जो बघता आहात तर तो आहे पहिला मजला म्हणजे ग्राउंड फ्लोअर. या ग्राउंड फ्लोअरवरच हॉस्पिटलचं जी लिव्हिंग रूम आहे किंवा जिथं पेशंट्स येतात ते काउंटर, सोबतच रिसेप्शन काउंटर हे आत्ता इथं आहे की जिथं आल्यानंतर सगळे पेशंट्स चौकशी करू शकतात. आणि जर का तुम्ही बघितलं तर हा एरिया जो आहे तर या एरियामध्ये अनेक गोष्टी आहेत. जसं की या माझ्या उजव्या हाताला तुम्ही जर का बघितलं तर इथं रिकव्हरी रूम एक आहे, शेजारीच ऑपरेशन थिएटर आहे, डॉक्टरांची केबिन एका बाजूला आहे, एक मोठी लिफ्ट या फ्लोअरवर आहे की जेणेकरून पेशंटना वर खाली करण्यासाठीची जागा ही आपल्याला बघता येईल. पण त्याहीपेक्षा एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं आहे आणि ती म्हणजे या ऑपरेशन थिएटरमध्ये ज्या वेळेला ऑपरेशन एखादं सुरू असतं तर पेशंटच्या नातेवाईकांना ते ऑपरेशन बघण्यासाठीची सोय किंवा ते क्षेत्र या हॉस्पिटलने इथं तयार केलेलं आहे. आणि त्यामुळं साहजिकच आपला पेशंट कसा आहे, त्याची रिकव्हरी चांगल्या पद्धतीनं होतीये का किंवा नेमकं काय ऑपरेशन थिएटरमध्ये चाललंय हे मोकळेपणानं बघण्याची सुविधा या हॉस्पिटलमध्ये अर्थात रंगनाथ हॉस्पिटलमध्ये आपल्याला मिळते. मागच्या काही एपिसोडमध्ये जर का तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की डॉक्टरांचं नेहमी एक म्हणणं असतं की आपण प्रयत्न करत राहायचे, शेवटी तिसरी एक कुठली तरी शक्ती असते की जी आपल्याला या सगळ्या त्रासातून किंवा ज्या काही अडीअडचणी आहेत तर त्यातून आपल्याला वाचवत असते. आणि याचंच एक प्रतीक म्हणून इथं अतिशय सुंदर अशी कृष्णाची मूर्ती आहे की आल्यानंतर पेशंटला एक मनाचा आधार मिळावा यासाठीची ही मूर्ती. दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यांच्या घरामध्ये खरंच गोकुळ नांदावं असं ज्यांना वाटतं आणि ज्याच्यावरून हे Gokul I V F centre हे नाव दिलेलं आहे तर त्याचं हे एक प्रतीक आहे असं म्हणलं सु म्हटलं तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यामुळं इथं अतिशय एक सुंदर अशी श्रीकृष्णाची मूर्ती आहे की ज्यामुळं इथं आलेल्या प्रत्येक पेशंटला एक मनाची शांतता मिळते हे मात्र नक्की. मंडळी, तुम्ही बघितलं असेल की मी आत्ता सरांच्या केबिनमध्ये आलेली आहे. बाहेरचा परिसर तर तुम्ही बघितलेलाच आहे आणि आत्ता या ठिकाणी सरांच्या समोर बसलेली आहे. सर नमस्ते.
नमस्ते.
नेहमी आपलं स्टुडिओचं वातावरण असतं, आज इथलं वातावरण मला खरंच खूप वेगळं वाटते कारण ही अख्खी डॉक्टर फॅमिली एक माझ्या समोर आहे आणि या सगळ्यांची ओळख करून देणं मला जास्त योग्य वाटते. इथं सगळ्यांना माहीत आहेत की डॉक्टर प्रवीण हेंद्रे तुम्ही त्यांना ओळखताच, तर ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या मिसेस डॉक्टर रागिणी हेंद्रे ज्या M B B S D C P आहेत. आणि याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ब्रह्मविद्या साधक संघाच्या वतीनं त्यांचे ब्रह्मविद्याचे कोर्स जे आहेत तर त्या ते घेत असतात. त्याबरोबरच डॉक्टरांचे चिरंजीव आहेत डॉक्टर ओंकार, तर हे पण इथं आहेत. त्यांचं नुकतंच एम एस झालेलं आहे स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रामध्ये. आणि डॉक्टरांच्या सुनबाई पण आहेत डॉक्टर स्नेहल ओंकार, तर त्यांचंही एम एस झालेलं आहे आणि स्त्रीरोग प्रसूतीशास्त्रामध्ये. तर ही खऱ्या अर्थानं एक फॅमिली आहे की जी डॉक्टर फॅमिली आहे. पण मला असं वाटतं की फॅमिली डॉक्टर ही कल्पना वेगळी असते आणि फॅमिली डॉक्टर्स <laughs> ही एक वेगळी कल्पना आहे. तर मला सांगा डॉक्टर की फॅमिली डॉक्टर ही कल्पना कशी वाटते? म्हणजे जेव्हा आपण पूर्वीच्या काळी बघायचो की एका फॅमिलीसाठी एक डॉक्टर हे निश्चित असायचे, घरातल्या सगळ्यांची हिस्ट्री त्या डॉक्टर्सना माहीत असायची, ती कल्पना हल्ली खूप कमी झालेली आहे.
नाही नाही तुम्ही जे म्हणालात की नाही की फॅमिली डॉक्टर आणि डॉक्टर फॅमिली, आमचं दोन्ही आहे.
डॉक्टर्स फॅमिली. हम्म
म्हणजे डॉक्टर फॅमिली पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्यातले सर्वजण हे म्हणजे गव्हर्मेंटच्या मेडिकल कॉलेजमध्ये म्हणजे मेरिट घेऊन म्हणजे तिथे नीट, सी ई टी ह्या सगळ्यामधून म्हणजे त्या संपूर्ण त्या ह्याच्यामध्ये रेसमधून ॲडमिशन घेऊन सगळ्या सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये लोकांच्या पैशातून आम्ही डॉक्टर झालेलो आहोत.
त्यामुळं आम्ही सगळ्यापासून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं सेपरेट ते हे काय आहे, तर लोकांनी जे काय आम्हाला दिलेलं आहे ते आम्हाला परत त्यांना द्यायचं आहे.
बरोबर.
त्यामुळं डॉक्टर्स फॅमिली जशी आहे तसं आम्ही फॅमिली डॉक्टर ही संकल्पनासुद्धा पहिल्यापासून ही रुजवली आहे. कारण मी जेव्हा अंकोल्याला होतो तेव्हा अंकोल्यात कारवारजवळ अंकोला नावाचं गाव आहे, तर त्या अंकोल्यामध्ये म्हणजे तेव्हा म्हणजे एक ट्रस्टचं हॉस्पिटल होतं, तर त्या ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये मी होतो, एक एकटाच म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर होतो.
हो.
आणि त्याचबरोबर तिथे भुलेचे डॉक्टरसुद्धा कोणी अवेलेबल नव्हते. म्हणजे भुलेचे डॉक्टर पण आपणच. आणि त्यानंतर मग तिथे सगळेच प्रकारचे पेशंट बघायला लागायचे, म्हणजे राईट फ्रॉम म्हणजे बर्न्सचे पेशंट्स, म्हणजे सर्पदंश बघायला लागायचा, मग नंतर ह्याचे कुठले कोल्हा किंवा लांडगा तर त्याचे बाईट्स, मग त्यामुळे रेब रेबीजसुद्धा अँटी रेबीजसुद्धा काम करायला लागायचं.
चावलेले आहे. हं.
तिथे गेल्यानंतर मला म्हणजे सगळं म्हणजे फॅमिली डॉक्टर म्हणूनच तिथं काम करायचं. आणि त्यातला म्हणजे माझी जी काय म्हणजे अशी भूमिका असायची की मी स्वतःला असं म्हणायचो की आम्ही आमच्याकडे दोन प्रकारचे आम्ही पोलीस आहे. एक म्हणजे आम्ही रेग्युलर पोलीस की जे आपल्याला जे जमेल ते शेवटपर्यंत करून घेऊन जायचं, आणि दुसरं म्हणजे ट्रॅफिक पोलीस की म्हणजे जी गोष्ट मला येत नाही त्या माणसाला व्यवस्थित मार्गदर्शन करणे आणि त्या त्याला गरजेला लागणारा योग्य तो डॉक्टर त्याला शोधून त्याच्याकडे उपचार करून घेणे, हे असं ट्रॅफिक पोलीस असं दोन प्रकारच्या पोलिसाचा कार्यक्रम मी करत होतो असं मला म्हणजे पहिल्यापासून वाटतं.
हं. अच्छा. <chuckles> हं, हं.
आणि सेम थिंग आता आम्हीसुद्धा इथं फॉलो करतो आहे. राईट फ्रॉम म्हणजे अगदी मी तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे फॅमिली म्हणजे अगदी म्हाताऱ्या पुरुष म्हणजे रुग्णांपासून ते लहान मुलांपर्यंत या सगळ्या गोष्टींना आम्ही म्हणजे उपचार करतो.
हं.
ज्या गोष्टी मला जमतात त्या म्हणजे आम्हाला सगळ्यांना जमतात त्या आम्ही स्वतः करतो. ज्या गोष्टी आम्हाला जमत नाहीत त्या आम्ही त्यांना योग्य त्या डॉक्टरकडं योग्य तो सल्ला त्यांना मिळेल यासाठी त्यांना तिथे पाठवून देतो. आणि दुसरी गोष्ट, फक्त पाठवून देतो असं नाही, तर त्याचा योग्य सल्ला दिलेला आहे तर तो योग्य उपचार करतोय का नाही याच्यावर सुद्धा आमचं म्हणजे ऑडिट चालू असतं त्याचं.
हं, हं.
म्हणजे समजा जर काय तिथे त्याला जर पेशंटनी जर सांगितलं की इथे बरोबर नाही, तर आम्ही त्या डॉक्टरला जाब विचारतो की बाबा हे हे पेशंटला आपण पाठवले त्याचे व्यवस्थित उपचार केलेस का नाही.
क्या बात!
म्हणजे it is not only की बाबा हे पाठवून दिलं आहे आणि सोडून दिलं आहे असं नाही.
हं, हं, हं.
आणि खरं सांगायचं तर मी तुम्हाला सांगतो की नाही की आमच्याकडे ह्या अशा संकल्पनेमुळं फक्त म्हणजे त्यांचे आरोग्यच नाही तर काय काय वेळेस त्यांचे पर्सनल प्रश्नसुद्धा इथं सोडवत बसायला लागतात.
<laughs>
म्हणजे काय काय वेळेस आता तो माझा मुलगा आहे ना, तो नेहमी म्हणतो की बाबाची ओ पी डी म्हणजे काय असते की सकाळी म्हणला ओ पी डी असते, म्हणजे हा एका तासात दहा आणि पंधरा पेशंट तपासतोय.
<chuckles> हं.
आणि म्हणाला दुपारी चारच्या नंतर म्हणलं ह्याचं कीर्तन चालू असते. म्हणला
<laughs>
कीर्तन चालू असते म्हणजे काय, तर म्हणला एक पेशंट ह्याला अर्धा तास लागतो त्याला, म्हणजे हां मग नाही
समस्यांचं निराकरण करत करत.
पुढे जायचं.
त्या मग असे जे पेशंट असतात की नाही की ज्या पेशंटना खरोखर आपला वेळ द्यायची गरज आहे आणि it is not only physical किंवा त्यांचं म्हणजे आरोग्याविषयीच नाही आहे, तर there are so many aspects of life.
हं. बरोबर.
म्हणजे असंच नाही की बाबा म्हणजे त्यांचे इंटरपर्सनल रिलेशनशिप आहे, नवरा बायको जे त्यांचे जे काय मतभेद आहेत यापासून ते सगळ्या गोष्टी त्या म्हणजे त्यांच्याबरोबर शेवटी तुम्हाला सांगतो की नाही की त्या पेशंटला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय पाहिजे असते ती म्हणजे त्यांचं कोणीतरी ऐकून घ्यायला पाहिजे.
ऐकून घेणार पाहिजे. अगदी बरोबर.
मग ते ऐकून ओ पी डीच्या टाईममध्ये काय होत नाही, मग त्याला मी सांगतो की तू एक काम कर, तू चा त्याला टाईम देतो मी चार साडेचार वाजता ये, मग आपण त्याच्यावर चर्चा करू. म्हणजे बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगतो की पेशंट ज्याला ऑलरेडी ऑपरेशनचा ॲडवाईस दिलेला असतोय तर ते ऑपरेशन तुला आत्ता गरजेचं कसं नाही आहे हे सांगण्यात आमचा जास्त वेळ जातो रादर दॅन म्हणजे ऑपरेशन कराय म्हणजे पेशंट आलाय तयार म्हणजे तो ऑपरेशनला आलाय, that doesn't मीन की म्हणजे त्याला जो जे योग्य उपचार पाहिजेत हे योग्य उपचार करणं हे एका फॅमिली डॉक्टरचं कर्तव्य आहे.
हं. अरे बापरे! <laughs> हं, हं.
हे आमच्या म्हणजे मिशन हॉस्पिटलमध्ये काम केलेलं असल्यामुळे मिरजेच्या हे आमच्या रक्तात त्या लोकांनी भिनवलेलं आहे आणि तीच जी परंपरा आहे ही आमची दोन्ही मुलं शंभर टक्के पुढं हे करणार याची मला खात्री आहे.
अगदी.
कारण ते दोघेही के ई एमसारख्या म्हणजे मुंबईच्या कॉलेजमध्ये एम बी बी एस झालेले आहेत आणि ते सुद्धा म्हणजे गव्हर्नमेंटच्या पैशावर म्हणजे समाजाच्या पैशावरच झाले.
नक्कीच.
तर सगळ्यात महत्त्वाची
त्यामुळे जे समाजाकडून घेतले ते समाजाला परत देण्याची एक धारणा असते, ती खूप महत्वाची आहे.
नाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, असतात त्याचं काय तिथं शिक्षण घेतलेलं असतात, पण त्यातले के ई एममधले मेजॉरिटी मुलं ही अमेरिकेत जातात, परदेशात जातात.
हो.
त्यांना ही सगळी म्हणजे म्हणजे शक्य होतं त्यांना.
हं.
मी त्यांना पाठवू शकत होतो, त्यांना जा जायचं असेल तर ते जाऊ शकत होते, तेवढे ते इंटेलिजंट होते म्हणूनच त्यांनी तिथं ॲडमिशन घेतलेलं आहे.
बरोबर.
पण त्यांना आपल्या लोकांची सर्व्हिस करावी असं वाटत असल्यामुळं ते परदेशात कुठेही जायचा त्यांनी प्रयत्नसुद्धा केला नाही, विचारसुद्धा मनात आणला नाही.
क्या बात है!
आणि ते म्हणले आम्ही आपल्या देशात आपल्या लोकांची सेवा करणार. बाकी तुम्हाला सांगतो म्हणजे काय, म्हणजे प्रॅक्टिस करत असताना जेव्हा तुम्ही हॉस्पिटल एकदा कन्स्ट्रक्ट करता त्याच्या मेंटेनन्स हा भाग वेगळा आहे, पण उपचार करताना हे पेशंट जे आहेत म्हणजे मला खरोखर म्हणजे अभिमान वाटतो दोन्ही मुलांचा की ते पेशंट तपासताना किंवा पेशंटचे उपचार करताना हे पेशंट आपले फॅमिली मेंबर आहेत असं समजून उपचार करणं हे सुद्धा फॅमिली डॉक्टरचा हा दुसरा पैलू आहे.
असं समजूनच उपचार करा.
हे ते लोक पुढे घेऊन जाणार आहेत याची मला पूर्ण खात्री आहे.
खरंय, खरंय.
आणि
नाही, अ, ही खात्री जाणवतीये याचं कारण की ज्या वेळेला मी हॉस्पिटलमध्ये आत आले तर बाहेरच्या रिसेप्शन एरियामध्ये इतके सगळे पेशंट बसलेले होते, तर मला असं वाटतं की ती एक पॉझिटिव्ह साईन आहे की हे सगळे खूप छान पद्धतीने इथं ट्रीटमेंट दिली जाते. आणि अर्थातच मला एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा ॲक्च्युली त्याची ट्रीटमेंट कशा पद्धतीनं सुरू होते? म्हणजे
म्हणजे स नाही आता नाही, तुम्हाला सांगतोय काय माहिती आहे का, आमच्याकडे जे पेशंट असतात ना, येतात, हे युजली त्यांना त्यांनी एक कमीत कमी तीन ते चार डॉक्टर्सचा सल्ला ऑलरेडी घेतलेला असतो.
व्हॉटएव्हर, त्यांना काही आजार जरी असला तरी जेव्हा येतो पेशंट त्यावेळेला. हं. बर.
मग ऑलरेडी घेतला असतो आणि त्यांना काहीतरी सांगितलं असतं की हे तुला करायला पाहिजे, तुला ते करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, की ते इन्व्हेस्टिगेशनचं असं एक मोठी थप्पी इथं लावलेली असते.
हं, हं, हं.
पण पहिली गोष्ट म्हणजे आम्ही एकच काम करतो, ती थप्पी जरा बाजूला ठेवतो.
बर. <chuckles>
पहिल्यांदा त्या पेशंटला काय होतंय आणि त्याला आत्ता म्हणजे कुठल्या म्हणजे त्याच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी ते इथं आलेले आहेत हे आपण समजून घेणं गरजेचं आहे.
हं.
फक्त आपले रिपोर्ट बघून कुठले सी सी टी स्कॅनचा रिपोर्ट बघा याचा. आता मी तुम्हाला आत्ता मगाशीच एक पेशंट सांगतो, म्हणजे आता एक एक्झाम्पल की त्या पेशंटचे आतडी चिकटलेली आहेत वगैरे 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 असं त्याचं म्हणजे सगळा रिपोर्ट आहे. आणि त्यांचे पहिले प्रश्न असे सुरू झाले की आम्हाला सांगितले की आतडे चिकटलेले सोडवले की परत होतोय, मग मग परत तो त्रास होणार. मी म्हणलं बेसिकली तुला त्रास काय होतोय सांग. तर तिला त्रास काय होता, तो विकनेस, आणि त्याला बघितलं तर ॲनिमिया होता.
अरे बापरे! हं. हं, हं.
म्हणलं म्हणजे आपलं डील काय करायला पाहिजे की आत्ता तिचं जरी ते रिपोर्टमध्ये जरी त्या आतडी चिकटलेले असले तर तिच्या शरीरानं ते आता सध्या म्हणजे म्हणजे त्या ॲडजस्ट केलेलं आहे.
बरोबर.
तिला म्हणजे जेवणाचा काही त्रास नाही आहे, म्हणजे मोशनचा काही त्रास नाही आहे, पोट काही फुगत नाही आहे, इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शन नाही आहे, काय नाही आहे. मग म्हणजे प्रत्येकजण जर काय समजा त्या रिपोर्टवरती कॉन्सन्ट्रेट करून की ह्याला हे ऑपरेशन करायला पाहिजे, आतडी चिकटलेली सोडवायला पाहिजे, अरे तिचं चिकटलं तर चिकटू दे ना, काय फरक पडतोय, that is adjusted, तिच्या बॉडीनं ते ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे आता.
ठेवलेलं आहे.
तुम्ही ते करा कशाला, तिला स तिला समजून म्हणजे सांगायला मला एक पंधरा वीस मिनटं गेली की बाबा हे तुम्ही बाजूला ठेवा, let us see what is your problem. तर ते म्हणले मला धाप लागते आणि मला विकनेस आहे.
ओ.
मग धाप लागते हे ॲनिमियाचं लक्षण आहे, मग विकनेस आहे ते ॲनिमियाचं लक्षण आहे, तिच्या चेहऱ्यावर दिसतंय ती ॲनिमिक आहे, ट्रीट that. मी म्हणलं पहिले हे तू पहिले कर आणि तुला जर काय सगळी समस्या जर सुटली will forget everything, ते राहू दे तुझ्याजवळच, काय फरक पडत नाही. असेच काही काही पेशंट आहेत की नाही अगदी मोठ्या मोठ्या साईजचे फायब्रॉइड घेऊन येतात.
हं, हं.
मग ते म्हणाले नाही आम्हाला फायब्रॉइड काढायचं. मी म्हटलं का काढायचं आहे, म्हणजे फायब्रॉइड आहे याचा अर्थ तुम्ही काढलाच पाहिजे असं कुठं काय आहे,
बरोबर. शरीरानं जर का तो ॲक्सेप्ट केलेला आहे, ॲडजस्ट केलेला आहे.
ॲडजस्ट केलेला आहे, एक्सेप्ट केलेला आहे. आता समजा वय वर्ष, आता मी तुम्हाला सांगतो की नाही आता हे तरुण मुलंसुद्धा ते जास्ती सांगतील की चाळीस पंचेचाळीस वर्षाचं पेशंट त्याला मोठे फायब्रॉइड आहेत, तर मेनोपॉज आला ते थोडे थोडे विरघळून जाणार आहेत.
हं.
हां, फायब्रॉइड काढण्यासाठी इंडिकेशन काहीतरी असेल तर ते काढायला काय हरकत नाही. म्हणजे मला काय थोडक्यात सांगायचं आहे की कुठलीही व्याधी आहे तर त्याचा जर काय त्या पेशंटला त्रास होत असेल तरच उपचार करावा, असे ही कार्यपद्धती आम्ही म्हणजे आमच्या डोक्यात असल्यामुळं त्या अनुषंगानं ह्याचे म्हणजे इतिहास त्याचा म्हणजे जो काय तो हिस्ट्री घेणे आणि हिस्ट्रीमध्येच बऱ्याच वेळेस म्हणजे पन्नास टक्के त्याचं डायग्नोसिस असते.
बरोबर.
हिस्ट्री ते तिने सांगितलं की मला धाप लागते आणि मी विकनेस आहे, ॲनिमिया, हे त्याचं ड डाय हे आहे, त्याचं निदानच आहे,
त्याच्यावरच उपचार केले तर पेशंट निम्मा बरा होणार आहे.
बास झालं. मग तुमचे रिपोर्ट त्या सी टी स्कॅनमध्ये हे आहे ते आहे, अरे तू सांगितले कोणी, ते आतडं आपलं शांत बसले, खातं पितं सगळं, काय त्रास देत नाही, कोणी सांगितलं नाही ते ऑपरेशन करायला.
बरोबर.
म्हणून सांगतो की म्हणजे तारतम्य असणं हे खरोखर गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
फक्त बाबा कुणीतरी म्हणजे सल्ला दिला आहे, आता आम्ही लॅप्रोस्कोपी करतो, मग तुम्ही चिकटा, तुम्ही लॅप्रोस्कोपी करताय म्हणून तुम्ही आम्ही आलोय तुमच्याकडनं चिकटा काढून घ्यायला, हे हे मला जमलं पण नाही, जेव्हा करायला पाहिजे होतं तेव्हा पण केलं नाही. आता तर मी काय करणार नाही, दोन दोन माझ्याजवळ आता एकदम म्हणजे बलवान खांदे नवीन पिढी आलेली आहे, त्यांच्याबरोबरच मी आता सगळं पुढचं चालवणार आहे, त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा.
खंदे खंदे डॉक्टर आहेत. <laughs> खरंय. नक्कीच. याच्याच बरोबर अजून एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की आपण नेहमी जो उल्लेख करत असतो तो म्हणजे की एक तर रंगनाथ हॉस्पिटल आणि दुसरं Gokul I V F centre, तर हे दोन वेगवेगळी युनिट्स आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता हे रंगनाथ हॉस्पिटल जे आहे ना, हे आता मी तुम्हाला सांगितले ही म्हणजे फॅमिली डॉक्टर ही संकल्पना आहे आणि त्याच्यामध्ये सर्जिकल आस्पेक्ट आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्या हॉस्पिटलने सगळ्यात म्हणजे प्रथम सर्वप्रथम लॅप्रोस्कोपी सुरू केली, म्हणजे सर्ज सर्जिकल लॅप्रोस्कोपी सुरू केली, ही म्हणजे आपल्या हॉस्पिटलनं सुरू केलेली आहे.
हो हो.
तर ही जी सुरू केलेली आहे याच्यात इंडिकेटेड लॅप्रोस्कोपिक सर्जरी करणे हा आम्ही पायनियर असल्यामुळं आम्हाला आला पेशंट की चल बाबा लॅप्रोस्कोपी कर असं नाही.
हं.
इवन काही फायब्रॉइड्स असतात की काही फायब्रॉइड्स जे आहेत की ते ओपन सर्जरीसुद्धा आम्ही ॲडवाईस करतो. असं नाही की म्हणजे लॅप्रोस्कोपी येते म्हणून लॅप्रोस्कोपीच करा.
बर.
पेशंटच्या शरीराला किंवा त्याच्या म्हणजे त्याची जी काय हे आहे का त्याला जो आजार आहे किंवा दुसरी गोष्ट म्हणजे त्याची जी समस्या आहे, समजा तिला वंध्यत्व आहे आणि मोठाच्या मोठा फायब्रॉइड आहे आणि त्याला रिकन्स्ट्रक्शन करायचं आहे, जर लॅप्रोस्कोपीमधून लॅप्रोस्कोपीसुद्धा त्यालासुद्धा काही लिमिटेशन्स आहेत.
हं, हं. बरोबर.
तर कुठलीही तुमच्या हातामध्ये आयुध आली तर त्या आयुधाचं लिमिटेशन काय आहे हे समजून घेऊन आपण पुढं म्हणजे पाऊल टाकलं पाहिजे. असं म्हणून आम्ही हे करतो. तर हा जो पार्ट आहे हा रंगनाथ हॉस्पिटलचा आहे. म्हणजे सर्जिकल इवन वेगवेगळ्या प्रकारच्या हर्निया, वेगवेगळ्या म्हणजे अपेंडिक्स, गॉल ब्लॅडर हे सगळे दुर्बीण शस्त्रक्रियेद्वारे रंगनाथ हॉस्पिटलमध्ये हे केलं जातं आहे. मग इवन म्हणजे ऑब्स्टेट्रिक, म्हणजे आता तर मी तुम्हाला सांगतो की आता ही दोन मुलं आहेत ना, हा cpr हॉस्पिटलमध्ये म्हणजे तीन वर्ष काम केला, हजाराच्या वरती सीझर आणि डिलिव्हरीज त्यानं केल्या.
हं. क्या बात है!
ती ससून हॉस्पिटलमध्ये तिनं काम केलं, डे अँड नाईट तीन वर्ष तिनं काम केलं. तर ती तिचा सगळ्यात मोठा म्हणजे छंद म्हणा तुम्ही की ते म्हणजे पेशंटला नॉर्मल डिलिव्हरी कशी करायची याच्यावर तिचं ते म्हणजे आम्ही एखाद्या वेळेस म्हणतो की आता कंटाळा आला, चल बाबा पेशंट दमले, तर ती काय ते द दमले वगैरे हे काय उत्तर नाही तिच्याजवळ.
ओह! <laughs> ते हां.
तिचं म्हणणं आहे की पेशंट जर नॉर्मल होत असेल तर त्याला आपण डिलिव्हरी केलंच पाहिजे.
नॉर्मलच व्हायला पाहिजे. हल्ली खरं असे डॉक्टर्स बघायला मिळणं थोडंसं कमी झालेलं आहे. <chuckles>
नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे की ह्या दोघांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तिथे नॉर्मल डिलिव्हरी जास्ती होतात, तिथंच त्यांचं ट्रेनिंग झालं आहे.
हो, हो. त्यामुळे ती सवय आहे.
हां, ती प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये जर ते झाले असते तर मग त्यांचा वेगळा म्हणजे वेगळ्या प्रकारचा हा विजन वेगळा.
विजन त्यांना वेगळं मिळालं असतं. बरोबर.
एका एका दिवसात हे लोक वीस वीस डिलिव्हरी करणारे त्यांच्या एका ह्याच्यामध्ये मुलं इथे, त्यामुळे ते ते they know म्हणजे कुठलं पेशंट डिलिव्हर होणार, कुठलं डिलिव्हर होणार नाही.
अरे बाप!
कारण बऱ्याच वेळेस काय माहिती आहे का की जेव्हा पेशंटला कळा यायला सुरू होतात तेव्हा तुमची ॲसेसमेंट होती की हे बाळ ह्या जनन मार्गावाटे बाहेर येणार की नाही.
बरोबर.
याचं त्यांनी खूप चांगलं शिक्षण घेतलेलं आहे आणि अगदी टोकाला जाऊन त्यांनी डिलिव्हऱ्या केल्या आहेत. त्यामुळे ते डिलिव्हरी करायची हौस खूप दांडगी दोघांना आहे.
<laughs>
त्यातल्या त्या आमच्या सुनाला, म्हणजे सून म्हणजे आता पोरगीच आहे ती, तर तिला फार ते डिलिव्हरी करायची फार म्हणजे हे हौस आहे आणि डिलिव्हरी करायची हौस आहेच आहे, पण त्या डिलिव्हरीच्या बरोबर त्या आईला फिडिंग करायला लावायचं, ते बाळ जन्मल्यावर त्याला फिडिंग करायला लावायचं, त्याला फिडिंग कसं करायचं ते शिकवायचं. म्हणजे आई आणि बाळाचं जे बॉन्डिंग आहे हे बॉन्डिंग करायला लावण्यामध्ये आणि ते काउन्सिलिंग करण्यामध्ये ती फार तरबेज आहे.
बॉन्डिंग आहे. क्या बात है!
त्यामुळे ते म्हणजे काही गोष्टी ज्या माझ्या आत्तापर्यंत उणीवा ज्या आहेत ह्या भरून काढण्यासाठी परमेश्वराने ही दोन मला मुलं पाठवलेली आहेत.
वाह! वाह! नक्की. अ, याचबरोबर म्हणजे हे झालं सगळं रंगनाथ हॉस्पिटलचं.
हां, मग दुसरं जे आहे ते I V F centre.
आता हां.
तर I V F centre हे गोकुळ I V F जे आहे की नाही, तुम्हाला सांगतो कसं आहे की आत्ता जसा काळ बदलत चाललेला आहे, म्हणजे आपण बऱ्याच वेळेस त्याच्यावर चर्चा केली की पोल्युशन भरपूर झालेलं आहे.
हं.
ह्या पर्यावरणाचा जो विपरीत परिणाम प्रत्येक माणसाच्या, स्त्रीच्या, पुरुषाच्या शरीरावर होत चाललेला आहे, त्यामुळं वंध्यत्वाची समस्या ही जास्तीत जास्त आता म्हणजे दृढ होत चाललेली आहे. तर त्यावेळेस म्हणजे सिलेक्टिव्हली तुम्हाला ज्या रुग्णांना म्हणजे नॅचरल ग गर्भधारणा करता येण्यासारखी आहे त्यांना करून, त्यातल्या ज्यांना होऊ शकत नाही अशा लोकांसाठी करण्यासाठी गोकुळ I V F centre आम्ही सुरू केलं आहे. आणि कुठल्याही ब्रँचमध्ये म्हणजे आमच्या स्त्रीरोगतज्ञ ब्रँचमध्ये कसं आहे की राईट फ्रॉम म्हणजे अगदी जन्मलेल्या मुलापासून किंवा मुलीपासून किंवा पौगंडावस्थेतल्या मुलीच्या ज्या समस्या आहेत, समजा पी सी ओ डी आहे, तो ओव्हरवेट आहे, मग नंतर त्यांना काही म्हणजे गर्भाशयाचे जन्मजात दोष आहेत, हे सगळं जे आहे हे बघत बघत मग नंतर मग नंतर तिला प्रेग्नन्सी झाली असेल तर प्रेग्नन्सी उपचार करायचे असतात.
हं, हं. हं.
ह्या सगळ्या करत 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 जेव्हा म्हणजे होत नाही, आता गर्भधारणा होत नाही आणि सर्व बाकीचे उपचार किंवा समजा लॅप्रोस्कोपी झाली आहे तर तुम्ही गर्भाशयाचं ॲनाटॉमिकल रिस्टोरेशन केलेलं आहे. कारण गर्भाशय चांगलं असणं, गर्भनलिका चांगलं असणं, स्त्रीबीजांडकोशातून स्त्रीबीज निर्मिती होणं, या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, या गोष्टींमुळं नॅचरल नैसर्गिक गर्भधारणा होऊ शकते.
बरोबर.
तर आमच्याकडे लॅप्रोस्कोपी आणि हिस्ट्रोस्कोपीचं टूल असल्यामुळं त्यातनं आम्ही पहिल्यांदा पेशंटना म्हणजे नेतो.
हं, हं, हं.
त्यातून जर काय गर्भधारणा त्यांची नाही झाली then we take to म्हणजे I V F. कारण I V F हे शेवटी कृत्रिम गर्भधारणेचं म्हणजे साधन आहे.
बरोबर.
म्हणजे त्या स्त्रीच्या पोट शरीरातून आपण एग्स घेतो, पुरुषाचे शुक्राणू घेतो, ते फलन करतो. पण मी तुम्हाला सांगतो की आमच्याकडं we have the best results आणि त्याचा सगळा स्टॅटिस्टिकल डाटा जो आहे हे लवकरच आम्ही एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही तो नक्की म्हणजे हे करू, पब्लिश करू, ते पण मेडिकल याच्यामध्ये काय नियतकालिकामध्ये.
क्या बात है!
कारण कारण इतके चांगले रिझल्ट आहेत की ते रिझल्ट म्हणजे त्याच्यामागं म्हणजे ही सिलेक्शन करणं, दुसरी गोष्ट म्हणजे restoration of normal anatomy, anatomy आम्ही व्यवस्थित केलेली असल्यामुळं, आणि दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना देणाऱ्या दे द्यायला लागत असले जे काय ड्रग्स आहेत, ही औषधं आहेत, ही उच्च प्रतीचीच वापरली पाहिजेत.
हं, हं. बरोबर.
आणि त्याचबरोबर त्याचं त्याचं जे काय काउन्सिलिंग आहे, त्याचं मॉनिटरिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्या सगळ्या एग्स रिट्राईव्ह करणे. मग नंतर आमच्याकडे जे एम्ब्रिओलॉजिस्ट आहेत, कारण एम्ब्रिओलॉजिस्ट हा सगळ्यात मोठा त्यातला पार्ट आहे.
हो.
आता पुढची पिढी हे दोघं आता ते I V F करायलाच जाणार आहेत. I V एफची embryology, I I V F clinical हे त्यात ते आता ते फेलोशिप करायला जाणार आहेत.
वाह!
म्हणजे ते आत्ता आले, हे सुट्टीपुरतं आलेले आहेत, ते आत्ता इथे जॉईन व्हायला आलेले नाही, आत्ता पास झाले ते पा परीक्षेसाठी म्हणजे एवढे परिश्रम त्यांनी घेतलेले आहेत.
अच्छा. <laughs>
तर हे एक मधला जो इंटरवल आहे त्यासाठी ते आलेले आहेत. आता यानंतर ते I V एफच्या ट्रेनिंगला जातील, एम्ब्रिओलॉजीच्या ट्रेनिंगला जातील, त्याबरोबर लॅप्रोस्कोपीच्या ट्रेनिंगला जातील, सोनोग्राफी शिकतील.
हं, हं.
म्हणजे आपण जे जे फक्त म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी आपण शिकलेलो आहे हे पूर्ण होत नाही, तर विविध डॉक्टर्स, विविध जे सेंटर्स आहेत तिथं काम कसं चालतं.
हो. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडून आपण ज्ञान संपादन करून मग त्याचा जो काय फायदा आहे तो आपल्या म्हणजे रुग्णांना द्यावा, यासाठी हे पुढं जाणार आहेत.
बरोबर.
आणि ते आल्यानंतर मग मात्र ते फुल फ्लेज्ड हे सगळं सुरू होईल. पण तोपर्यंत ते आता आलेत सुट्टीत म्हणून त्यांच्याकडनं काम करून घेणं चाललंय.
<laughs> मला असं वाटतंय की डॉक्टर ओंकार आणि डॉक्टर स्नेहल या दोघांचंही अ, जे शिक्षण आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितले तर ते घेऊन येतील आणि मग नंतर जसं तुमच्याशी मी गप्पा मारते तर तसा त्यांच्याशीही गप्पा मारायचा भविष्यामध्ये योग नक्कीच येईल.
नाही.
पण मला आता असं वाटतंय की आत्ता या ठिकाणच्या आपल्या ज्या काही गप्पा होत्या त्या पूर्ण झाल्या, पण मला आता उत्सुकता आहे ती म्हणजे संपूर्ण हॉस्पिटल जे आहे त्याची जे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत तर ते एकदा मला बघायचं आहे. हॉस्पिटलमध्ये नेमकं कशा पद्धतीनं पेशंटना आल्यानंतर त्यांची ट्रीटमेंट केली जाते, काय होतं, या सगळ्याबद्दल डॉक्टर साहेबांनी आत्ता आपल्याला सांगितलेलं आहे. आता खरं तर मला जायचं आहे या संपूर्ण हॉस्पिटलचा प्रवास करायला, म्हणजे थोडक्यात कुठलं डिपार्टमेंट काय काम करतं, कुठं आहे, काय नाही, हे सगळं मला बघायला जायचं आहे. पण त्याच्यासाठी आता भेटणार आहोत आपण पुढच्या भागामध्ये. नमस्कार.